नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका झाल्या आहेत, मतगणना झाली. सुरुवातीला युती आणि आघाडीमध्ये चुरस असेल असं चित्र पाहायला मिळत होतं, मात्र शेवटच्या 2 दिवसात युतीच्या आघाडीला मात करत भरघोस यश संपादन केलं. नेमकं वर्धा जिल्ह्याचा जर विचार केला तर वर्धा जिल्ह्यामध्ये 4 विधानसभा क्षेत्र आहेत. वर्धा, देवळी, पुलगाव, आर्वी आणि हिंगणघाट. आणि वर्धा जिल्ह्याचं सुरुवातीला युतीमध्ये 3 सीटा जातील, एक काँग्रेसला जाईल असं सुरुवातीला वाटत होतं, पण शेवटच्या काही क्षणामध्ये चारही सीटा युतीला गेल्यात. नेमकं ह्या बदल कशामुळे घडला, काय कोणते फॅक्टर जिल्ह्यात चालले, जाती समीकरण चाललं, महिलांचं सेक्टर चाललं की लाडकी बहीण चाललं की शेतकरी, महागाई आणि रोजगाराचे प्रश्न कुठे गेलेत, यावर सर्व विश्लेषण करण्यासाठी आपल्यासोबत नामांकित दैनिकाचे संपादक प्रशांत भाऊ देशमुख आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, कशा पद्धतीचं तुम्ही विश्लेषण कराल?
जिल्ह्यातील चारही विधानसभा जागांवर प्रामुख्याने भाजपचे <clears throat> जे उमेदवार होते ते भरघोस मताने निवडून आले आणि चारही congress उमेदवारांचा पाडाव झाला. याच्यामागे मुख्य कारण म्हणजे या निवडणुकीत भाजपने, मित्रपक्षापेक्षा म्हणणं आहे की भाजपने महिला मतदारांना विशेष करून टार्गेट केलं होतं. त्यांच्या विरोधात जाणारे जे शेतमालाचा भाव आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे, त्याच्यानंतर राज्यातले उद्योग इतरत्र जात आहे, हे राज्यभर गाजणारे मुद्दे होते आणि मतदारांनाही हे मुद्दे महत्त्वाचे वाटत होते. हे भाजपच्या लक्षात आलं आणि त्यांनी नंतरच्या 6 महिन्यात प्रचाराचा टेम्पो हा प्रामुख्याने महिलांवर केंद्रित केला. केवळ लाडकी बहीण आपल्याला चर्चेत असलेली योजना आहे, पण एक तुम्हाला सांगतो की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे जेव्हा राज्यातली सर्वात शेवटची सभा आर्वीत घेण्यासाठी आले होते तेव्हा त्यांच्या भाषणातील 70% वेळ हा महिलांच्या योजनासाठी होता. केवळ त्यांनी लाडकी योजना वर भर दिला नसून त्यांनी मोदी सरकारने, केंद्रातल्या सरकारने महिलांसाठी किती 14 योजना आणल्या आहेत, त्याशिवाय राज्यात देखील महिलांसाठी विविध योजना आणल्या आहेत आणि महिलांनो चिंता करू नका, तुमचा मामा मुंबईत बसला आहे. प्रामुख्याने महिला मतदारांना टार्गेट करून त्यांनी या इलेक्शनवर एक वेगळाच डाव रचला आणि तो यशस्वी झाला असे मतदानातून दिसून येते. अनेक मतदान केंद्रावर म्हणजे बहुतांश चारही विधानसभा क्षेत्रातील मतदान केंद्रावर महिलांच्या रांगा या पुरुषांच्या रांगांपेक्षा डबल होत्या. दुसरं एक महत्त्वाचं कारण म्हणजे हा इतका मोठा एक फायदा यात असा झाला आहे की आपण म्हणतो की मुस्लिम आणि दलित ही काँग्रेसची व्होट बँक आहे, पण महिला वर्ग हा मुस्लिम, दलित आणि सगळ्याच समाजात असतो. समाजातला 50% मतदार वर्ग हा महिला वर्ग आहे. तर या महिला वर्गात केवळ OBC किंवा इतर मराठा वगैरे समाजातलेच नव्हे तर मुस्लिम महिलांचं देखील मतदान झालं अशी चर्चा काही बूथवरून ऐकायला मिळाली. दलित भागात देखील महिलांनी प्रामुख्याने आपलं भविष्य बा या योजनेत काहीतरी थोडं बहुत आपल्या घरात हातात येऊ शकतं हाच हेतू ठेवला. आणि काही ठिकाणी तर असे प्रश्न होत होते की आम्हाला जर थोडा बहुत लाभ आमचा हक्काचा मिळत आहे आणि त्यासाठी जो पक्ष प्रयत्न आहे त्याला मतदान केल्यास काय वाईट आहे. म्हणजे जाती धर्मापलीकडे जाणारा हा मुद्दा इतका सक्सेस ठरेल हे भाजपला देखील वाटलं नव्हतं आणि आघाडीच्या नेत्यांना देखील वाटलं नव्हतं. आणि देवेंद्र फडणवीस असो की अन्य नेते असो की काँग्रेसवाले या योजनेच्या कशा विरोधात होते, ते कोर्टात कसे गेले, त्यांना बहिणींना मदत करण्याची कशी भावना नव्हती, ते कसे बहिणीचे सावत्र भाऊ आहे, अशा मुद्द्यावर त्यांनी काँग्रेसला चीत केलं आणि स्वतः या योजनेचा फायदा त्यांना या मतदानातून हे लक्षात आल्यावर त्यांनी याच योजनांवर, प्रामुख्याने महिलांच्या योजनांवर, लेक लाडकी असो आणखी विविध योजना, या योजनावर त्यांनी भर दिला. महिलांसाठी आम्ही 100% शिक्षण मोफत केलं आहे. आज गरिबांच्या घरातील मुली देखील डॉक्टर होत आहे, इंजिनियर होत आहे, कारण आम्ही 100% त्यांचं व्यावसायिक शुल्क माफ केलं. आपल्याला लाडकी योजना ही एकच दिसते, पण अनेक कुटुंबातल्या अनेक मुलींना या 100% शुल्क माफी केल्यामुळे इंजिनिअरिंगमध्ये, मेडिकलमध्ये, MBAसाठी अशा ज्या उच्च शिक्षणाच्या शाखा होत्या ज्यात साधारण वर्गातल्या गरीब वर्गातल्या मुली प्रवेश घेऊ शकत नव्हता, मुलांना शिकवलं जात होतं, मुलींना घरी बसवलं जात होतं. हा मुद्दा लक्षात घेऊन 100% शुल्क माफ करण्याचा निर्णय अनेक महिलांना, अनेक मुलींना ज्या मतदार आहेत त्यांना पटला. या सरकारने थेट आपल्यासाठी काहीतरी केलं आहे. याच भावनेने पुरुष मतदानावर मात केली असंही तुम्ही म्हणू शकता. पुरुष वर्ग प्रामुख्याने शेतकरी वर्ग आपण म्हणू, तो शेतकऱ्यांचा ज्वलंत प्रश्न हा शेतीचाच आहे, तो प्रत्येक इलेक्शनमध्ये होतो, या इलेक्शनमध्ये होतो, परंतु तो मुद्दा आहे म्हणून मग बाकीचे मुद्दे कोणते, तर महिलांना थोडा बहुत लाभ देणारे, मुलगी असो, तिची आई असो, तिची आजी असो, कुटुंबातील प्रत्येक महिलेला फायदा मिळेल अशा योजना युती शासनाने, त्यातल्या त्यात प्रामुख्याने भाजप नेत्यांनी अधोरेखित केल्या आणि त्याच मुद्द्याचा प्रचारात प्रभावीपणे वापर केला. आपण पाहतोच आहे की फळ किती घसघशीत त्यांच्या पदरात पडलं.
कुठल्या मुद्द्यांवरती निवडणुकांमध्ये या महायुतीला यश आलेलं आहे, जाणून घेऊया. श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रवीणजी ढोपटे आपल्यासोबत आहेत. काय सांगाल सर?
ते चारही मतदारसंघामध्ये जो निकाल लागला तो अपेक्षित होताच, म्हणजे एक दोन जागा सोडल्या तर शंका नव्हती. आपण हिंगणघाट मतदारसंघापासून सुरुवात करू. तिथे विद्यमान आमदार जे होते समीर कुणावार भाजपचे, त्यांना अतुल वांदिले शरद पवार राष्ट्रवादीचे जे उमेदवार त्यांनी चांगली लढत दिली आणि त्यांचं मताधिक्यसुद्धा समीर कुणावारांचं अर्ध्यावर आलं मागच्या निवडणुकीच्या तुलनेमध्ये. तर एक नवीन नेतृत्व अतुल वांदिले यांच्या रूपाने तिथे उदयास आलं एवढं आपण म्हणू शकतो. एक तो जमेची एक बाजू ती आपल्याला म्हणता येईल. आणि दुसरीकडे समीर कुणावार यांनी आपली हॅट्रिक जी आहे ती पूर्ण केली, तीनदा सलग ते निवडून आलेले आहेत. दुसरीकडे आपण देवळी मतदारसंघात गेलो तर मागच्या 5 निवडणुकांपासून, ही निवडणूक सोडली तर 5 निवडणुकांपासून रणजित कांबळे हेच काँग्रेसचे शिलेदार म्हणून तिथून निवडून आलेले आहे आणि तिथल्या अनेक नेत्यांना म्हणजे भाजपच्या अनेक नेत्यांना किंवा शिवसेनेचे उमेदवार राहिलेले समीर देशमुख असो, त्यांना सुद्धा त्यांनी पराभूत केलेलं आहे. पण यावेळेस अँटी इन्कम्बन्सी होती, पुलगाव भागामध्ये मोठी नाराजी होती आणि त्यांची सहज उपलब्धता नसल्यामुळं अनेकांची नाराजी त्यांच्यावर प्रकर्षाने होती. या गोष्टीचा एक परिणाम झाला. आणि दुसरं म्हणजे अपक्ष उमेदवार किरण ठाकरे असो, BSPचे उमेदवार, वंचितचे उमेदवार, या तीन उमेदवारांनी जी मतं घेतली ती त्यांच्या पराजयाला एक मुख्य कारण ठरली आहे. कारण या तीन उमेदवारांची मतं जर आपण एकत्रित केली तर त्या जेवढ्या मताने ते पराभूत झाले त्यापेक्षा 5-6 हजार मतं जास्त या तीन उमेदवारांनी घेतलं आहे. तर त्याचाही एक फटका त्यांना बसला आणि लोकांशी 5 वर्ष जो समन्वय साधायला पाहिजे, जो संपर्क ठेवायला पाहिजे तो न साधल्यामुळं रणजित कांबळे यांना पराभवाचं तोंड पाहावं लागलं. आपण आता आर्वीचा जर विषय घेतला तर तिथे दादाराव केचे यांनी भाजपने उमेदवारी न दिल्यामुळं अपक्ष बंडखोरी केली होती, पण त्यांनी मग वरिष्ठ नेते अमित शहा यांच्या सांगण्यावरून उमेदवारी मागे घेतली आणि त्याच वेळेस तिथे भाजपचे उमेदवार सुमित वानखडे हे निवडून येतील हे निश्चित झालं होतं. एकतर खासदार अमर काळे यांनी पत्नीलाच घरामध्येच उमेदवारी देऊन आपल्याच पायावर धोंडा मारून घेतला आणि पक्षाच्या पायावर तो धोंडा त्यांनी मारून घेतला. त्याच्यामागे त्यांचं राजकीय गणित वेगळं असेल की भविष्यासाठी तो मतदारसंघ आपल्याचकडे असावा किंवा आपल्या मुलाकडे असावा, हा त्याच्यामागे त्यांचा दृष्टिकोन असेल. पण लोकांना हा जो प्रकार आहे हा पटलेला नाही. त्याच्यामुळे लोकांनी जो आहे मोठ्या मतांनी त्यांना मयुरा काळे यांना पराभूत केलं आणि सुमित वानखेडे तिथले नव्याने आमदार झाले. वर्धेकडे आपण वळलो तर <clears throat> Shekhar शेंडे यांचा सलग चौथ्यांदा पराभव झाला. काँग्रेसने त्यांना 4 वेळ उमेदवारी दिली, पण चारही वेळ त्यांना यश गाठता आलं नाही आणि pankaj bhoyar यांनी सलग तिसऱ्या निवडणुकीमध्ये विजय मिळवून हॅट्रिक साध्य केली. इथे शेखर शेंडे यांना पराभूत होण्याचं सगळ्यात मोठं कारण जर आपण विचारात घेतलं तर मला असं वाटतं की त्यांची निष्क्रियता. 5 वर्ष ते सक्रिय राजकारणामध्ये नसतात. आंदोलन असो, निवेदन देणं असो, लोकांच्या समस्या असो, संपर्क साधणं असो, या सगळ्या गोष्टींमध्ये ते उणे पडतात आणि त्याच एका गोष्टीमुळं त्यांचा पराभव झाला असं माझं निश्चित मत आहे.
कुठले मुद्दे या निवडणुकीत चर्चेला राहिलेत आणि या चारही मतदारसंघामध्ये वेगवेगळे फॅक्टर चाललेत का? जातीय, शेतकरी, महागाई किंवा अन्य महिला आणि पुरुष वोट कसं राहिलं?
नाही, एक तर तो भाजपने काय केलं की निवडणुकीच्या काही दिवसाआधी हिंदुत्वाचा मुद्दा जो आहे तो प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल केला, ते प्रसारित केला आणि त्याचा त्यांना निश्चित फायदा झाला. एक अनामिक भीती दाखवून मतदारांचं एकत्रीकरण करण्यामध्ये ते यशस्वी झाले. दुसरं असं आहे की लाडकी बहीण योजनेने मोठा फरक जो आहे तो मला वाटते या चारही मतदारसंघामध्ये आपल्याला दिसून येतो. म्हणजे एकट्या वर्धा मतदारसंघाचा जर विचार केला तर 1 लाख महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत 7,500 रुपये मिळाले आतापर्यंत. तर हा एक जो आहे तो फरक निश्चितपणे त्या महिलांच्या मतदानामध्ये भाजपकडे जाण्यामध्ये एक मोठा जो वाटा आहे तो लाडक्या बहीण योजनेचा आहे. दुसरं, शेतकऱ्यांचे जे मुद्दे आहेत त्या शेतकऱ्यांच्या मुद्द्यांवर दोन्ही पक्षांनी हात घातला आणि सोयाबीनला आणि कापसाला चांगला भाव देऊ असं आश्वासन दिलं आपल्या जाहीरनाम्यामध्ये. तर त्याच्यामुळे तो मुद्दा थोडासा मागे पडला. म्हणजे दोन्ही शेतकऱ्यांचं एकत्रीकरण एका पक्षाकडून होऊ शकलं नाही, एका आघाडीकडून होऊ शकलं नाही, तर ते बायफर्केशन झालं आणि त्याच्यामध्ये भाजपला त्याचा फायदा झाला. दुसरं असं की बेरोजगारीचा मुद्दा आहे किंवा उद्योगांची कमतरता आहे, हे मुद्दे ज्या प्रमाणात हायलाईट व्हायला पाहिजे होते विरोधकांकडून ते झाले नाही आणि त्याचा फटका विरोधकांना बसला.
भाजप युतीला मोठ्या प्रमाणात यश आलं. आपण जाणून घेऊया, नामांकित दैनिकाचे संपादक गावंडे सर आपल्यासोबत आहे. सर, काय सांगाल, कुठले मुद्दे यावेळेस प्रभावी ठरले?
नाही, यावेळेस लोकसभेच्या एकदम उलट हे निवडणूक झालेली होती आणि या निवडणुकीचं एक महत्त्वाचं एक वैशिष्ट्य हे राहिलं की 62 वर्षानंतर म्हणजे गांधीजींच्या भूमीतून congress हद्दपार झाली आहे. म्हणजे राज्याच्या स्थापनेनंतर 1962पासून जे एवढ्या काही निवडणुका झाल्या 2019पर्यंत काँग्रेसचा एकतरी आमदार इथे राहत होता, पण 24मध्ये काँग्रेसच आज हद्दपार झालेली आहे. या पाठीमागे कारणेही भरपूर आहेत की congress जणांनी गेल्या 10-15 वर्षात मतदारसंघाकडे प्रचंड दुर्लक्ष केलं. देवळीला गेल्या रणजित कांबळे काँग्रेसचे एकमेव आमदार 2019मध्ये निवडून आले होते. मागील 5 वर्षात त्यांचं मतदारसंघाकडे दुर्लक्ष झालं. जिल्ह्यातील इतर 3 विधानसभा क्षेत्राच्या तुलनेत देवळी पुलगावमध्ये विकासाची कामे नव्हती झाली आणि त्यांचा संपर्क नव्हता, येणाऱ्या नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या जात नव्हत्या. त्यामुळे मतदारांमध्ये यावेळेस प्रचंड रोष त्यांच्याबाबत दिसून आला. आणि त्यानंतर वर्धा, हिंगणघाट आणि आर्वी येथे भाजपाचे आमदार होते. तिन्ही आमदारांनी म्हणजे भरपूर सारी कामे केली होती राज्यात सत्ता असल्यामुळे, आणि आजपर्यंत सत्ता असताना congress आणि राष्ट्रवादीला ते शक्य झाले नाही जेवढं भाजपच्या आमदारांनी विकास कामे करून दिली. या निवडणुकीमध्ये जिल्ह्यात असं वाटलं होतं की तेली कुणबी वाद हा उफाळून येईल, त्यानंतर जिल्ह्यातील विकासाच्या प्रश्नावर येईल, शेतकऱ्यांचे प्रश्न राहील, संविधान राहील, असे अनेक सारे प्रश्न होते, पण ते या निवडणुकीत चर्चेला आले नाही किंवा मतदारांनी फारसं डोक्यावर घेतलं नाही.
महत्त्वाचं म्हणजे या याच्यामध्ये हे सर्व मुद्दे मागेच राहिले. एक मुद्दा महत्त्वाचा राहिला की भाजपने यावेळेस अतिशय सूक्ष्म पद्धतीने निवडणुकीचं नियोजन केलं होतं. तेली कुणबी या मतदारांच्या व्यतिरिक्त त्यांनी इतर जो समाज आहे, मग तो कुंभार असो, ओबीसीतला जो छोटा छोटा मायक्रो समाज आहे, या समाजाला जोडण्याचं काम मागील 3-4 महिन्यापासून केलेलं होतं. त्यामध्ये ते सक्सेस राहिले. त्या व्यतिरिक्त हिंदी भाषिक समुदाय जो भाजपाचा एकदम फेवरेबल होता, पण लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान कुठेतरी तो समाज भाजपासून थोडासा दूर गेलेला लक्षात आलं, तो सुद्धा समाज त्यांनी यावेळी जोडून घेतला. शेतकऱ्यांबद्दलही त्यांनी शेतकरी जो दूर गेलेला होता त्यालाही जोडण्याचं काम केलं. आणि लाडकी बहन योजना म्हणजे लाडली बहन योजना यामुळे तर ग्रामीण भागातून मतदानात महिलांचा जो टक्का वाढलेला होता त्याचाही मोठा परिणाम या निवडणुकीत झालेला आहे. ही सर्व कारणे भाजपाच्या विजयाची देता येईल. त्या तुलनेत काँग्रेसमध्ये आणि त्यांच्या घटक पक्षामध्ये एकी कुठेही दिसली नाही, एकी दिसली नाही. वेगवेगळ्या पद्धतीने ते लढले. हिंगणघाटचं उदाहरण घेतलं तर सहकारातला कोठारी गट विरोधात होता, वांदिलेंच्या विरोधात, वांदिलेला तिकीट दिली म्हणून. थोड्याफार प्रमाणात वर्धेमध्ये देशमुख गट सहकारातला महत्त्वाचा मानला जातो. या देशमुख गटाने ऐन शेवटच्या स्टेजला आपली वेगळी भूमिका घेतलेली आहे. देवळीमध्ये देशमुख गटाने काँग्रेसचे उमेदवार रणजित कांबळे यांच्या विरुद्ध उघडपणे प्रचार केल्याचं दिसून आलं आहे. म्हणजे एकीकडे महाविकास आघाडीमध्ये एकी नव्हती, तर दुसरी भाजपमध्ये मात्र ही एकी दिसून आली. किंबहुना त्यांनी एकी दाखवण्याचा प्रयत्न तरी केलेला आहे, कारण आर्वीमध्ये दादाराव केचे विरोधात होते, पण तरी त्यांना एक सोबत घेण्याचा प्रयत्न त्यांनी केला. वर्धेमध्ये सुद्धा भाजपचा एक गट आमदार भोयर यांच्या विरोधात होता, पण त्यालासुद्धा मतदारसंघाच्या बाहेर ठेवण्यात भाजपचे नेतृत्व यशस्वी ठरलं. आणि हिंगणघाटमध्ये तर काही म्हणजे हेच नव्हतं, पूर्णतः भाजप तिथे जिंकणारच हेच स्पष्ट झालेलं होतं.
आपल्यासोबत ॲक्रिटेशन कमिटीचे सदस्य प्रफुल्लजी व्यास आपल्यासोबत आहे. दोन नवीन उमेदवार युतीने दिले, तो फॅक्टर कसा राहिला, काय सांगा?
वर्धा जिल्ह्यातील चारही विधानसभा मतदारसंघामध्ये लाडकी बहीण हा महत्त्वाचा मुद्दा यावेळीही पण चालला. दुसरा महत्त्वाचा विषय यावेळी की विकास, दोन मतदारसंघांमध्ये विकास मोठ्या प्रमाणात झालेला होता. आर्वी विधानसभा मतदारसंघातही दादाराव केचे यांनी विकास खेचून आणलेला होता. त्याला सुमित वानखडे साधारणतः गेल्या 1.5-2 वर्षापासनं सुमित वानखडे यांनी आर्वी विधानसभा मतदारसंघ कॉन्सन्ट्रेट केलेला होता आणि दादारावांपेक्षा अजून वेगळं आपल्या विधानसभा मतदारसंघासाठी काय आणता येईल हा त्यांचा हेतू होता. शेतकरी, बेरोजगारी, वैद्यकीय महाविद्यालय या आणि रुग्णालय यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केले आणि त्यांना त्याला यश मिळालं. मुख्यमंत्र्यांचे सहाय्यक ही एक त्यांच्यामागे असलेली जी ओळख होती आणि आलेल्या प्रत्येकासोबत व्यवस्थित बोलणे, त्यांची बाजू समजून घेणे, शक्य असेल तर संबंधित व्यक्तीला अधिकाऱ्यांना फोन लावून ती तात्काळ त्याचा निवाडा करणे हा त्यांचा जो स्वभाव होता, त्यामुळे ते जनमानसामध्ये पोहोचलेले होते. मतदारांनी त्यांच्याकडनं अपेक्षा वाढलेल्या होत्या. त्याही नंतर पुढे जाऊन विचार केला तर एकाच घरात दुसरी जी उमेदवारी यावेळी अमर काळे यांनी आणलेली आहे, त्यामुळे मतदारांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये कुठेतरी नाराजी निर्माण झालेली होती आणि त्याचाच प्रत्यंतर जे झालेलं आहे त्यात सुमित वानखडे आर्वीतून निवडून आले. हिंगणघाटमध्ये तुल्यबळ असा उमेदवारच नव्हता. जेव्हा विरोधकांनी एखादा उमेदवार देण्याचा प्रयत्न केला तेव्हा समीर कुणावारांना, भारतीय जनता पार्टीचे समीर कुणावारांना फाईट देईल असा उमेदवार देण्याची गरज होती, मात्र तो प्रयत्नच झाला नाही. तिथे सुधीर कोठारी होते, अन्यही दोन उमेदवार स्पर्धेमध्ये असताना मात्र उमेदवार असा प्रबळ असा उमेदवार न दिल्या गेल्यामुळे तिथे समीर कुणावारांचा विजय हा ठरलेला होता आणि त्या ठरलेल्या प्रमाणातच त्यांचा विजय झालेला आहे. देवळीचा विचार करता देवळीमध्ये गेल्या 25 वर्षापासून एक हाती सत्ता होती. गेल्या निवडणुकीतही दुसऱ्या क्रमांकाची मतं घेऊन राजेश बकाणे यांनी विजयाची पारी जवळ केलेली होती, परंतु अंतर्गत कलहातून त्यांचा पराजय झाला. यावेळी मात्र सर्व साम दाम दंडभेद या ज्या सगळ्या गोष्टी निवडणुकीमध्ये कराव्या लागतात त्या गोष्टी त्यांनी वापरून हा विजय मिळवून आणला. यात भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी जी मेहनत घेतली आणि कांबळेंविषयी जी नाराजी होती त्याचा फॅक्टर असा झाला की भारतीय जनता पार्टीला तिथे चांगला विजय मिळालेला आहे. वर्धेतही गेल्या 10 वर्षात pankaj bhoyar यांनी प्रचंड मेहनत करून विकास कामं केली. नवीन नवीन योजनेच्या माध्यमातून लोक जोडण्याचा प्रयत्न केला गेला. शेखर शेंडेविषयीही चौथ्यांदा त्यांना तिकीट मिळाल्यामुळे शेखर शेंडेविषयी एक आत्मीयता होती की त्यांनाही आपण निवडून दिलं गेलं पाहिजे. परंतु मतदार शेवटी आपलं मत वाया जाऊ नये या गोष्टीवर ठाम असतात. मध्यंतरीच्या काळात प्रचाराच्या काळामध्ये अपक्ष उमेदवार डॉक्टर सचिन पावडे यांच्याविषयी बऱ्यापैकी चर्चा झालेली होती, परंतु आपलं मत वाया जाऊ नये या मतावर जेव्हा लोक येतात तेव्हा आणि केंद्रात राज्यात सरकार नेमकं कोणाचं आहे याचा विचार करून मतदारांनी मतदान केलं आणि pankaj bhoyar वर्धेतूनही विजयी झालेले आहेत.
महागाईचा मुद्दा, शेतकऱ्यांचा मुद्दा आणि महिलांचा आणि पुरुषांचं व्होट बँक कसं राहिलं याविषयी कसं सांगाल?
महागाई, बेरोजगारी, शेतकरी हा विषयाचा राग लोकसभेत मतदारांनी काढून टाकलेला होता. त्यानंतर लाडक्या बहिणीचा मुद्दा हा जो मांडला गेला, सातत्याने लाडक्या बहिणीचा मुद्दा मांडला गेला, त्यातून शेतकरी तो विसरून गेलेला होता की आपली महागाई वाढली, महागाई, शेतीचे भाव या गोष्टीतून शेतकरी बाहेर. आणि एकदा राग व्यक्त झाला की तो दुसऱ्यांदा साधारणतः मतदारही किंवा आपण वैयक्तिकरित्याही बघितलं तर दुसऱ्यांदा राग व्यक्त करणे ही आपली परंपरा नाही. त्यामुळे या विधानसभामध्ये शेतकरी हा फॅक्टर चाललाच नाही.
स्त्री पुरुषांच्या मतदानमध्ये कसं फरक?
स्त्री पुरुषांच्या मतदानामध्ये स्त्री दोन्हीही बऱ्यापैकी म्हणजे सुनामी मतदान झालेलं आहे. वर्धा जिल्ह्याच्या चारही विधानसभा मतदारसंघाचा विचार केल्यास मतदान सुंदर झालेलं आहे. 65%, 67% रात्रीपर्यंत ते वाढत गेलं. मतदारांमध्ये एक वेगळ्या प्रकारचा उत्साह होता. यावेळी हे मतदान वाढण्यात मतदारांचा जेवढा महत्त्वाचा वाटा आहे तेवढाच कार्यकर्त्यांनी, प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मतदारांना बाहेर काढून जे मतदान करून घेतलं त्याचा हा फायदा आहे. निवडणुका झाल्या, मतमोजणी झाली की मतदार हा सर्वांचा असतो. प्रत्येकाने आपलं मत दिलेलं असतं आणि तो म्हणून तो निवडून आलेला असतो. आता वर्धा जिल्ह्यामध्ये चारही उमेदवार, चारही आमदार भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे आहेत. आता अपेक्षा सरकारकडून वाढलेल्या आहेत. अशा वेळी हा याने आपल्याला मत दिलं नाही, हा कार्यकर्ता आपला नाही, हा भाग आपला नाही, या मतदारसंघातून, या प्रभागातून, या बूथवरून आपल्याला मतं कमी मिळाली म्हणून आता आपण या मतदारसंघाच्या विकासाकडे, या गावाच्या विकासाकडे, या एरियाच्या विकासाकडे दुर्लक्ष करूया असं होणार नाही. हा भाग माझा नाही असं न करता सर्व समान विकास झाल्यास भविष्यातले अनेक वर्ष, अनेक निवडणुका या भारतीय जनता पार्टीच्या असतील. मतदारांच्या अनेक अपेक्षा आहेत. महागाई, बेरोजगारी हे प्रश्न राज्य सरकारचे, केंद्र सरकारचे आहेत. तर स्थानिक राजकारण करताना आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आपल्या पदरात पाडून घ्यायच्या असतील तर आता निवडून आलेल्या उमेदवारांनी, त्यांच्या आजूबाजूच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करता समान विकास केल्यास आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा मतदार अशाच प्रकारचं मतदान करतील.
वेगळ्या पद्धतीने जरी विश्लेषण असलं तरी एकंदरीत जर चित्र बघितलं तर या वर्धा जिल्हा हा काँग्रेसमय जिल्हा मानला जात होता. हळूवारपणे का नाही होत, पण भाजपाने इथे चारही मतदारसंघ आपल्याकडे आणले. आता पुढे काँग्रेसला इथे जागा देऊ नये म्हणून आता भाजपाचे जितके चारही उमेदवार आहेत त्यांनी मात्र मतदारसंघावरती जास्त लक्ष देणे आणि गावागावातील समस्या त्या काँग्रेसच्या गटातील बूथवरच्या असो की भाजपाच्या किंवा युतीच्या असो, मात्र त्या खोडून काढणे आणि तिथेही भाजपाचा एक चांगला व्यक्तिमत्व तयार करणे, जेणेकरून साठी जो आपल्याला उमेदवार पाहिजे त्या उमेदवाराचा चेहरा आणि विकास या दोन बाजूंना घेऊन मतदारांनी मतदान केलं आणि महायुतीने दिलेला जो चारही उमेदवार होते ते लोकांच्या पसंतीचे असल्यामुळे महायुतीला या जिल्ह्यात भरघोस यश मिळाल्याचा आपल्याला पत्रकारांकडून जाणून घेता आलेला आहे. सुरेंद्र आमटेके, Mumbai Tak, वर्धा.